मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं 31 ऑगस्ट रोजी वयाच्या 38व्या वर्षी कॅन्सरने दुःखद निधन झालं. स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गाते या मालिकेदरम्यान काम करत असताना तिला कॅन्सरचं निदान झालं. त्यानंतर तिने या मालिकेतनं ब्रेक घेतला. कॅन्सरवर उपचार देखील केले. उपचारानंतर ती बरीसुद्धा झाली आणि तिने काही मालिका आणि नाटकांमध्येही काम केलं. मात्र पुन्हा एकदा तिची तब्येत बिघडली आणि कॅन्सरमुळेच तिचं निधन झालं. आता यावरतीच तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत प्रियासोबत काम केलेला अभिनेता अभिजित खांडकेकर यांनी लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत प्रियाबद्दल भाष्य केलं. यावेळी त्याला विचारण्यात आलं की प्रियाने तिच्या आजाराबद्दल जेव्हा सांगितलं होतं तेव्हा ती त्या आजाराला कशी सामोरी जात होती. यावर अभिजित म्हणाला की मी फारसं सविस्तरपणे सांगणार नाही, कारण त्या तिच्या आणि शंतनूच्या आयुष्यातील खूप महत्त्वाच्या आणि खाजगी गोष्टी आहेत. पण जेव्हा चेकअपच्या निमित्ताने काही गोष्टी समोर आल्या, आपण सगळंच ऑपरेशन आणि या सगळ्या गोष्टीला खूप घाबरतो, तर त्यावेळी तिनं मला धास्ताने ही गोष्ट सांगितली की मला असं वाटतंय. तर अशा प्रसंगी आपण आपला मित्र किंवा मैत्रिणीला दिलासा देतो. त्यावेळी मी देखील तेच सांगितलं, हे नॉर्मल असतं, काहीतरी यावर मार्ग असेलच. तसेही शंतनू आणि तू प्रयत्न करणारच आहे, तू लवकर बरी होशील असं मी त्यावेळी म्हणालो. यावेळी प्रियाला आजारपणाबद्दल कोणालाही सांगायचं नव्हतं. तर अशा परिस्थितीत सेटवर असं होतं की इतरांना असं वाटायचे की का बरं एखादी व्यक्ती इतकं दमते, का एखादी व्यक्ती इतके सुट्टे घेते. तर प्रियाला हे कळू द्यायचं नव्हतं. तर हे लपवण्यासाठी मी कायमच तिच्याबरोबर होतो. तर त्या काळात ही परिस्थिती सावरून तिला कॉम्प्लिमेंट करून तिला काम करता येईल असा मी नेहमीच प्रयत्न करत होतो. पण नंतर तिचं असं झालं की उपचारामुळे तिची तब्येत ढासळत होती हे दिसत होतं आणि तिला त्रासही होत होता. मी इतक्या गंभीर आजाराने आहे, मला हा आजार झालाय हे तिला कोणालाही दाखवू द्यायचं नव्हतं. ती इतकी आजारी असून सुद्धा स्वतः गाडी चालवत सेटवरती यायची. आमच्या मालिकेत ती मोनिका हे निगेटिव्ह कॅरेक्टर साकारत होती. तिचं जवळजवळ 3-3.5 तास शूटिंग चालायचं आणि तिला मोठी मोठी वाक्यसुद्धा होती. हे सगळं ती जिगरीने करायची. शेवटी अभिजित असं म्हणाला की प्रियाला मी नेहमीच नटलेलं सजलेलं पाहिलं, परंतु शेवटच्या दिवसाची प्रिया खूपच वेगळी होती.